सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची प्रक्रिया मंगळवार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे यंदाच्या बाजार समितीच्या निवडणुकीत शेतकऱ्यांना मतदान नाही सोसायटी संचालक ग्रामपंचायत सदस्य आणि हमाल तोलार व्यापारी यांचे मतदान असणार आहे मात्र सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सलग पाच वर्ष चेअरमन पदाचा कार्यभार सांभाळणारी माजी पालकमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख यांनी यंदा बाजार समितीची निवडणूक होणार नाही असे सांगितले असले तरी ऐनवेळी ते निर्णय बदलूही शकतात अशी शक्यता त्यांच्या एकूणच बोलण्यावरून वाटत आहे विजयकुमार देशमुख यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी यंदा शेतकरी मतदार नसल्याने आपण ही निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याचे सांगितले मार्केट मार्केट कमिटी की मी उभारणार आहे कारण मार्केट कमिटीमध्ये आता जो मतदान आहे तो मतदान शेतकऱ्यांसाठी मतदान नाही आहे मतदान प्रक्रियेमध्ये बदल केल्यामुळं आता जो मतदान होणार आहे सोसायटी सोसायटी व तसंच ग्रामपंचायत यांच्या म सदस्यांचं मतदान होणार आहे या सगळ्या मतदानामध्ये आपण ग्रा ग्रामीण भागातले जास्त मतदान असल्यामुळं पूर्वी कसं शहरी भागातलेही मतदान जास्त प्रमाणात श शेतकरी लोकांना मतदान असल्यामुळं त्यामुळे उभारलो होतो पण ग्रामीण भागात जास्त मतदान भागा असल्यामुळे माझं माझी इच्छा नाही